नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आज नाशिक येथे नाशिक बंद दरम्यान बांगलादेश येथील अल्पसंख्याक हिंदूंवरील हल्ले व हत्या याच्या विरोधात जो बंद पुकारला होता, या बंदला भरभरून प्रतिसाद मिळाला. या बंद दरम्यान सकल हिंदू समाजाच्या वतीनं जो पुकारलेला बंद होता आणि ते विनंती करीत असताना अनुचित प्रकार, अनुचित घटना घडली. या घटनेचा देखील मी या ठिकाणी निषेध करतो. मात्र या घटनेदरम्यान संबंधित सकल हिंदू समाजाचे बांधव, हिंदू प्रतिनिधी तसेच संरक्षण करणारे, बंदोबस्तावर असणारे पोलीस प्रशासनातील व्यक्ती देखील गंभीर जखमी झालेत. याबाबत देखील काळजी करण्याचा विषय आहे. मात्र या अनुचित प्रकारादरम्यान कुठलीही जीवितहानी अथवा कुठलेही सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान झालेले नाही, हेही देखील आपण या ठिकाणी नमूद करू इच्छितो. मात्र माझं सर्व सकल हिंदू समाजाच्या बांधवांना व सर्व समाजवासियांना एकच कळकळीची विनंती आहे, कोणत्याही प्रकारचा या दरम्यान आपण कायदा व सुव्यवस्था बिघडेल असा अनाठाई प्रकार करू नये, कुठलाही कायदा हातात घेण्याचा प्रकार करू नये. माननीय पोलीस प्रशासन व राज्याचे गृहमंत्री सक्षमपणे कारवाई करतील. जे दोषी आहेत, दोषींना कुठल्याही प्रकारे पाठीशी घातलं जाणार नाही, त्यांच्यावरती सक्षमपणे कारवाई ही होणार आहे. त्यामुळे सर्व समाज बांधवांना कळकळीची विनंती, कोणत्याही प्रकारचा कायदा आपण हातात घेण्याचा प्रयत्न करू नये, पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं ही विनंती करतो व असे मी आवाहन करतो. जय हिंद, जय हिंदू राष्ट्र.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.